कोपरगाव पुणतांबा फाट्यावर कंटेनरखाली सापडून पादचारी महिलेचा मृत्यू. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून आज त्याचा प्रत्यय पुन्हा आला आहे. कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा येथे पायी चालत असलेल्या एका 69 वर्षीय वृद्ध महिलेचा मिनी कंटेनरने चिरडल्याने सदर महिला जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना आज शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडल्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त होत आहे. सदर महिला कोपरगाव शहरातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. कंटेनर क्रमांक MH 43 CE 8693 हा पुणतांबा फाट्यावरून झगडे फाट्याच्या दिशेने जात असताना हा भीषण अपघात झाला आहे. सदर अपघाताची माहिती शहर पोलिसांना मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून मयत महिलेचा मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविला आहे. अपघात होताच तेथे असलेल्या सजग नागरिकांनी कंटेनर चालकाला पकडून शहर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदर अपघाताबाबत तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. दरम्यान नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग एक वर्दळीचा महामार्ग आहे. लाखो वाहने रोज या मार्गाने ये जा करत असतात. अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र या रस्त्यानजीक असल्याने भाविक भक्तांची मोठी मांदियाळी या रस्त्याने असते. असे असताना देखील या रस्त्याकडे कायमच सरकारचे दुर्लक्ष होत आहे. सध्या या महामार्गाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे, मात्र ते काही काम संथगतीने सुरू आहे. मागून येऊन समृद्धी महामार्गाचे काम पूर्ण झाले आहे, मात्र या रस्त्याला नकटीच्या लग्नाला 17 विघ्न असा प्रकार झाला आहे. या रस्त्यावर नूतनीकरण काम सुरू आहे, मात्र या मार्गावरून जाणाऱ्या वाहनांना कोणताही सुस्थितीतील सर्व्हिस रोड, पर्यायी रोड करून देण्यात न आल्याने रोज या रस्त्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. यात रोज छोटे मोठे अपघात वारंवार घडत असून अनेकांना यात अपंगत्वही आले आहे, तर अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. वारंवार सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलने करून देखील या रस्त्याकडे सर्वांचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत या रस्त्याचे अर्धवट काम तसेच पुणतांबा फाटा व बेटनाका या ठिकाणी चांगला सर्व्हिस रोड नसल्याने या रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे चित्र आहे. यावर ठेकेदार व लोकप्रतिनिधी आता काय भूमिका घेणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.